काय हो शिरपतराव घरी आले होते सांगायला?
हा ना.
काय?
<laughs> मावले तेवढं काढून दे ना.
काढून दे. हे बाबा तू लय वाढले तिकडं, काडी लाव ना त्याला, उर पळून टाक ना.
काय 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 बोलतो गाजरावणी तुम्ही?
मग
तर काय पेटवची वस्तू का ती?
नाही नाही, उर पळून टाक बाबा.
त्याला इतकी किंमत आली आज ना, तर प्रत्येक जण हातात घेऊन घेऊन हिंडत आहे.
हे बाबा, जो हातात घेऊन हिंडत असेल त्याच्याच हातात दे गजराबाई, काय मोकळी नाही. मला कामधंदा नव्हता म्हणून तू आला माझ्याजवळ. मग मी काय एवढी बी बाई बेकार नाही का तू मला काही बी लावशील काढायला? मी काढायला रिकामी नाही, त्याला उर पळून टाक.
नाही ना, असं नाही वहिनी, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, तो नंबर आहे.
हा वहिनी. वहिनी वहिनी म्हणतो आणि द्या लागला माझ्या हातात द्यायला, म्हणे मायवाले काढून दे. मी रिकामी काढायला, त्याला काढी लाव तिकडं.
ऐक ना, आता ठेकेन ते ना हौसाना काढी द्या, हौसाना काढी द्या.
हे बाबा, तिचं आणि तो लपडे.
बरं ऐक ना, तिनं घरी वापर सुद्धा नेली.
ती काढू जाय ना, मला काही घेणं नाही पडलं. बरी नेली.
हा बघा, तिच्या नवऱ्यानं सुद्धा वापरले.
तिचा नवरा असाच आहे मेंग्या वानाचा.
तिने वापरते, नवऱ्यानं वापरले.
हा, मा नवरा नाही बाबा तसा, माय बाबूरावला चालणार नाही.
का बरं?
हा हा, माय बाबूरावला चालणार नाही ते. ठकीचा नवरा आहे मेंगा, मला चाल माय तिच्या नवऱ्याला चालेल, माय नवऱ्याला चालणार नाही.
तू काय काय एवढं एवढं करते?
हा.
बरं तुला नसेल जमत मला एखादी दुसरी पाहून दे पाहिजे.
मी पाहून द्यायला मी काही एजंटचं काम करते का काय?
पैसे घे ना, पैसे घे ना तू लगेच.
नाही नाही, मी एजंटचं काम करते. मी रिकामी नाही. तो पैसे पैसे बी तिकडे चुलीत घाल, मला नको.
बरं जाऊन दे, बरं तू काढायचे किती पैसे घेते?
म्हणजे तुला सांगितलं कोणा तुम्हाला का मी काढायचे काम करते म्हणून? मी असे उद्योग नाही करीत.
म्हणा ती काढायची की भारी आहे म्हणा, तिने जर धरलं का उपटून किती म्हणा डायरेक्ट एवढं एवढं सुद्धा म्हणा देत नाही खोडून.
मी ते काम करीत नाही बाबा, मला डोकंच लावू नको. ये बाया, मी म्हणले बाई काला बोलवायला आलता आणि का आला नाही.
वहिनी ऐका ना. हो वय,
मी नाही ऐकायला रिकामी बाई बाबाजी, मी तुम्हाला खरं सांग.
तुझ्या नवऱ्याला फोन करू का?
माय नवऱ्याला काय फोन करते?
त्याला सांगतो ना तो आज.
आहो तो कुदान कुचके आहे बाई, तो उगाच डोक्याला ताण करील मायवाल्या. तुम्ही काला येड्यात काढायचे धंदे करू राहिले. मी लागलं तर घरी राहील बाई, मी काय लगेच हातावर पीठ नाही घेतलं, उपाशी नाही मी. पण हे असे काढायचे धंदे करीत नाही. तुम्ही त्या ठकीला सांगा आणि तिच्या कोणते उर पाळून घ्या, नाही तर काढा, मला घेणं नाही पडलं.
गाजरा वहिनी ते काढा वाचून ना वाया होत चालले, वाया वाया गेली, वाया गेली.
मी नाही रिकामी, पण मी काढायचे धंदेच करीत नाही. तुम्हाला देवाना दोन हात दिले काढावा.
असे वाढले, असे वाढले, तुला सांगतो या बाय, असे झाले असे डायरेक्ट.
तसे झाले ना ते तर तिकडे ठकीच्या हातात द्या ना, तिला काढायला लावा. मला काल सांगा ते.
ठेके तर आता ती ठेके गावाला गेली म्हणून तू का पाळी आली.
यो काय धंदा आहे बाई? बरी गेली बाई, 4 दिवसाने आली का मग काढू द्या, वाढू द्या ना, वाढल्या वाढल्या अजून.
बरं मी काय म्हणतो, तू 2 दिवस काढ, 4 दिवस काढ, 8 दिवस काढ, घे घे उदाहरण दे काढून जा.
मी रिकामी नाही, उदाडे बी घ्यायला रिकामी नाही, या असे धंदेच मी करीत नाही.
उपटून काढ नाही तर एक काम कर, कापून काढ.
मी उपटायला रिकामी नाही, कापायला रिकामी नाही बाई, आणि किरीम लावायला रिकामी नाही.
काय तमाशा लावला बाई सकाळी सकाळी राम पारत.
या बाय उपटलं का खाचा खाचा उपटायचं आणि धुवायचं.
ती तूच उपटीत बस बाबा, नाही तर ठक्कीला सांग ना, ती कायमची तो काय देईल ना, राखोळीच तो काही ठक्की, तिला सांग बाबा, मला काल सांगतो.
अगं अगं तिच्या आजारी ती गेली मायरा म्हणून हिची पंचायत झाली.
ये बाया याचं उपटून द्यायचं आणि याचं परत धुवून द्यायचं, कोण धुवून धुवून देत बसल? हा हा काय तमाशा बाई.
ऐक ना ग वहिनी.
घरचं झालं थोडं यायने दाडलं गोडन ते निघालं बार बोड.
ओ वहिनी ऐका ना. ओ ओ वहिनी
नाही बाई, तुम्हाला सांगू भावाजी, मला जमणार नाही.
उगे तू जाव घरी असते तू ती अडचणी आली नसती ना.
मग ती माझ्या जावाच्या निवत नाही म्हणूनच तुम्ही त्या ठकीला सांगा त्या.
बरं ती गेली बाळातपणा तिला झाले दोन रावळे जावळे.
हा ना, अरे वा बरं झालं बाई.
हा माय झाली पंचायत सगळीकडं.
हा मग ती ठकी का जा, ती तुम्हाला मोकळं करेन.
नाही ना म्हणते ती.
हा मी काय मोकळी बाई नाहीये.
अगं तिच्या आजारी ती गेली ना गावाला.
तिच्या आजारी असू द्या नाही तर काही असू दे, मी काय करू?
इकडं चाल ना वाया ये.
नाही नाही, ते तुमचं वाया चाललं त्याला मी काय करू? त्याला सगट पूर याव द्या ना, मला काय घेणं पडलं?
नाही काय हा नाही ना अहो लय महागाची वस्तू ती.
नाही नाही, मला नाही जमणार. हा हा
शेंदाला गेलो ना तिच्या असं उडान पडत आहे माप नाही. ही बाई म्हणते मला, ती बाई म्हणते मला, ती बाई म्हणते मला, ती बाई म्हणते मला.
मग तुम्ही का काय फाळकं मोकळं करून चालला त्या काय?
नाही मी असं मोकळं काढतो लांबलं चक.
हा डायरेक्ट रस्त्यानं
प्रत्येक बाई ते मायाला हात लावते. ते म्हणते याची किती घ्यायची. पण मी ना मी इतका रिसबाज आहे ना, 10च्या कमी उपीतच नाही.
10च्या कमी म्हणजे
हा हातच लावून देत नाही.
एवढा भाव कमी आहे?
हा 10ला एक आहे.
एवढा भाव कमी आहे? 10ला एक म्हणजे काय?
हा
तुम्ही काय म्हणून राहिले मला?
मग मग तू काय ऐकून आली?
मग तुम्ही म्हणते मायवाले लय वाढले आणि मला काढून दे आणि धुवून दे,
अरे हवा हा ना एवढले झाले गे वहिनी, या असे झाले टिबाराचे टिबारने. पण त्याला ना ते काढतच आहे ना.
म्हणजे एवढं झालं ते धुवायचं मी, ते मला नाही जमणार.
हा
हे काय चावळू राहिले तुम्ही? काही डोक्यात आहे का नाही?
मी काय तो त्याला ना काय त्याच्या चावर घे घसा घसा घसायचं घसा घसा घसायचं आणि असं डवळं डवळं काढायचं आणि ठेवायचं.
सकले का काय? का त्या ना,
हा
का त्यांना घासायचं का बरं?
हा मग त्याच मग ते खराब नाही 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 पावसामुळे तसं, पावसात तसं होतं ना पावसानं.
एवढं खराब झालं काय ते? तुम्ही का लय बुचकाळीत हिंडत्या का काय? काय नो बाई, हे बाई माय जावाला कस काय खपत? हा
ती घरी नाही म्हणूच तर.
हे बाय लयच बेकार माणूस आहे बाई.
ऐक ना वहिनी,
मग तुम्ही जिकडे बुचकाळायला जाता तिकडून धुवूनच येत जा ना.
जर नाही लवकर काढ ते आता फुटन फुटन डायरेक्ट फुटन.
फुटन
एकाचे दोन दोन होतील.
म्हणजे?
एकाचे दोन दोन झाले तर त्याला घे का कोणी?
अहो एकाचे दोन दोन कधी कोणाला पाहिले का? काही डोक्यात फरक पडला का काय?
वात्या वाते ते फुटाचं त्याचं वय झालं का फुटाचं?
अहो माणसाची मान चिटकेल राहते म्हणून का ती चिटकेल राहतं का?
नाही नाही फुटाचं फुटाचं.
नाही नाही पळा.
हां
काही बी मी आतापर्यंत पाहिलं बाई मोबाईलवर, मान चिटकेल राहते बाई, बोटाला बोट चिटकेल राहतं का ती चिटकेल राहतं?
बरं ते त्याचं वय झालं का ते म्हणजे आता खराब होऊन खराब होता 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 त्याला हात लावला का ते निम येतं वरून तुटून आणि निम बसतं मध्ये अटकून, मग त्या मधलं अटकेल ते तसं सोडून द्यावं लागतं मध्येच.
म्हणजे काय म्हणते मला तुम्ही नीट सांगा बाई, उलगाडा करा.
काय?
मा काय डोकं चाला ना आता.
माझी
आतापर्यंत कोणाचं काय असं मधी उपसायला गेलं कधी मधी तुटून आलं का कोणाचं?
ते मध्ये खराब झालं येतं तुटून.
हा, एवढ्या दिवसापासून बाबूराव एवढा हात बतो पण कधी मधी तुटलं नाही.
नाही मावलं वय झालं तो मग ठके ना दोन चार तोडले, मी तिला गागलो, ती म्हणजे तुमची चूक आहे.
हे काय तोडले दोन चार
मुळे?
मुळे?
हा.
म्हणजे तुम्ही मुळ्याच आवळा त्या का?
हा ना, ते ना मोठे होत चालले असे लंबडीचे लंबडे नेवा. बरं ते जर मध्ये जर नाही लवकर काढले ना ते मध्ये खराब होत्या. आणि ते तोडायला गेला का अर्धा खालीच राहतो जमिनीत आणि अर्धा वर येतो हातात.
मग तुम्ही मुळे काढायची बात का बरं नाही केली माशी?
मग तेच म्हणतो तू माया गेलं तर मग तेच ना मुळे वाढले ना बाई.
तुम्ही म्हणते मायले वाढले आणि काढायली. हा का?
हा.
अहो मग मी आज रिकामीच आहे ना.
मग तुला काय काढायचे तू असे खात्याना घासायचे चांगले स्वच्छ करायचे.
हा. मग ना तुम्ही एक काम करा बाई, मी ना आता हे बा जवळजवळ 10:45 वाजत आले आता मोबाईल मध्ये बी.
हा.
10 वाजून 10 मिनिटांनी आले ते काय 10:45 वाजत आले. मी काय करते आता घरी जाते आणि दोन चार घास वाचा वाचा खाऊन येते.
आणि अशी कूद अशी कूद ना.
हा नाही ते नका टेन्शन घेऊ, तुम्हाला माहिती ना मा काम.
हे बाय मुळा असं बघ का असं दूध हातात बसत नाही.
असू द्या ना, मी बराबर करते. मग मी आता घरी जाते आणि जाते आणि दोन तीन घास खाऊन येते बाई, आणि लगेच बिल गाते.
तुला सांगतो ना, गाडापेक्षा मुळा मोठा झाला आपला.
हा
ते नाही का आता नवीन बनले गेले त्याचं ते मोठा मुळा नाही का तो गाडो मुळा, त्याच्यापेक्षा हा मोठा मुळा झालाय.
हा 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 गदाडमुळा म्हणते त्याला, गदडमुळा.
हा तो तो गदाड मुळा.
बर बर चालेल, मग मी आता येते.
आणि एक वहिनी मुळा तुटू नको तो
नाही हो, आता तुम्ही काय मला का काय मुळा हातात धरायची माहित नाही का काय?
सगळं आता उपसून घे.
अहो अख्खं मग 40 वय झालं मायवालं. हा ते ठकीबाने आपलं काम नाही.
ते ठेकी नाही काय करते ती किती निमा खोडून निमा बसतो मध्ये आतमध्ये दडून,
हा वाचक्या देवाला पाचका निवत घेतला नाही तर चाललाय दावत, ते काम नाही मावालं.
ती किती खोडून आणि निमा बसतो आतमध्ये जाऊन दडून.
नाही नाही, मान मान येऊन निघू तिचं काम या असं वचकं काम नाही मावालं. मी हा या या तुम्ही बी या आणि मी बी लगेच येते.
येऊ का मग? मी येतो ट्रॅक्टर घेऊन.
पण मग इडं कोणीच नाही दिसत बाई मला जोडीदार. या.
लगेच आलो.
हा मग मी येते वाचा.
ट्रॅक्टर घेऊन येतो ट्रॅक्टर.
हा या.
हां हो ना, ट्रॅक्टर आणू का रिक्षा आणू?
हा ट्रॅक्टर आणा नाही तर रिक्षा आणा, लगेच भरायची आणि लगेच वाळायला न्यायची.
चालेल चालेल येतो.
का ते घेऊन या बरं का.
हा मग चालेल.
हा.